नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना असायलाच पाहिजे. मित्रांनो, आजचा जो विषय आहे तो थोडासा वेगळा वाटला असेल तर आपल्यासाठी तो अत्यंत महत्त्वाचा विषय आहे, कारण आपण रोजच्या वावरणाऱ्या आणि रोजच्या खरेदी करणाऱ्या वस्तू ज्या त्याच्यावरती सेवा कर आहे तो कशा तऱ्हेने आणि स्वस्त कशा पद्धतीनं होणार आहे आणि काय काय होणार या संदर्भामध्ये आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. आणि शेवटी सगळ्यांचा प्रश्न असतो की साहेब ते किमान वेतनाचं काय झालं, त्या व्हिडिओच्या शेवटी आपण सर्वांना ते सांगूच. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्या अगोदर आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लागलीच बेल आयकॉन बटन जे घंटा आहे ती घंटा प्रेस करा आणि तिथे ऑल करा. आणि लागलीच आपली जी हाईप आहे ते आपल्या व्हिडिओला हाईप पण करत चला. आठवड्यातून तीन म्हणजे आपले हे असतात आणि तीनच तुम्ही व्हिडिओना हाईप करू शकता, तर तीनच व्हिडिओ असतात आपले किंवा दोनच कदाचित व्हिडिओ असतात, तर त्याला तुम्ही हाईप करायला विसरू नका. हाईप करा, जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत ते व्हिडिओ पोहोचले पाहिजेत. चला तर जाऊया आपल्या विषयाकडे. विषय मित्रांनो असा आहे की भाई आपला भारत देश म्हणला की विविधतेनं नटलेला आपला हा भारत देश, राज्य विविध राज्यामध्ये विविध प्रकारच्या वस्तू आणि उत्पन्नसुद्धा असतं वेगवेगळ्या पद्धतीनं, आणि आपल्याकडे वेगवेगळे करसुद्धा होते. आता आपल्याकडे GST स्लॅब सुरू झाला, पण त्याच्या आधी काय होतं, त्याच्या आधी होतं ऑक्ट्रा. आता हे ऑक्ट्रा काय असतं या संदर्भात माहिती सांगितली तर बराच वेळ जाईल, परंतु आपले सुरक्षा रक्षक हे नेहमी गेटवरती ड्युटी करतात आणि तिथं इन आणि आउट वस्तू आपल्या जे काही वस्तू असतात, ज्या माल असतो तो इन आउट होत असतो कंपनीच्या ह्याच्यामधून येणारा जो माल असतो तो आपल्या चलनावरती आपण पाहतो आपल्या कंपनीचा आहे, त्याच्यावरती पहिले लिहायचं ऑक्ट्रा. आणि ऑक्ट्रा असा होता मित्रांनो की माल तुम्ही जर घेऊन आलात आणि एखादी कंपनी म्हणली की नाही आम्हाला आता माल नको आहे, आता हे परत घेऊन जा तुम्ही, तर त्याला परत तो माल त्याच्या ठिकाणी जर घेऊन जायचा असेल तर मध्ये कुठं तर तुमचा एखादा जिल्हा बदलला असेल तर त्या ठिकाणी त्याला तो ऑक्ट्रा हा भरावा लागायचा, तो त्याला द्यावा लागायचा. तो भुर्दंड संपूर्णतः आपल्या जो काही माल असेल त्याच्यावरतीच असायचा. आणि भरपूरशा गोष्टी अशा होत्या आणि स्थिरता नव्हतं, म्हणून हे GST लागू केलं. GST लागू केल्यानंतर आपल्या प्रत्येक राज्याचं त्याच्या सहमती लागते आणि ते सहमती घेऊन त्याच्यामध्ये एक GST काउन्सिलसुद्धा आहे आणि त्याच्यामधून ते ठरवलं जातं की कशा पद्धतीनं काय आहे. पंतप्रधानांनी पंधरा ऑगस्ट रोजीच जाहीर केलं की दिवाळीची गिफ्ट मिळणार आहे आणि हे दिवाळीच्या आधीच होतं आहे, म्हणजे दसऱ्याच्या आधीच आपल्याला हेच मिळतं आहे की हे बावीस तारखेपासून सगळ्या काही गोष्टी लागू होणार आहेत. या स्वस्त झालेल्या वस्तू कशा पद्धतीने आहेत आणि ते स्वस्त कशा पद्धतीने होणार आहेत का, आपले फायनान्स मिनिस्टर जे वित्तमंत्री आहेत निर्मला सीतारामन यांनी कशा पद्धतीनं त्याच्यावरती काम केलं आहे. कारण गेली कित्येक महिने वर्ष मोदीजी त्यांना विचारत होते की तू ह्याच्यावरती काम केलं का. हे बरेच वेळ चालू होतं की जी एस टीचं दर हे जे कमी आहे तर ते कमी करून स्लॅबमधलं त्याला ते कमतरता आणून त्याला एक स्थिरता आणायची होती. आणि आता तुम्ही म्हणाल की मग पहिलं वाढवलंच कशाला होतं. पहिलं ते पा जसा ज्या पद्धतीनं पहिलं यू वापर त्याचा होता, म्हणजे जे ख घ्यायचे पहिले राज्य वेगळ्या पद्धतीने घ्यायचं, केंद्र शासन हे सगळं वेगळं होतं, म्हणून त्यांनी त्या त्या ह्याच्यामध्ये त्या वस्तू ठेवल्या होत्या पाच टक्के, बारा टक्के, अठरा टक्के, अठ्ठावीस टक्क्यामध्ये ठेवल्या होत्या त्या. आणि त्या त्या पद्धतीनं तो कर जसा होता, जसा अठरा टक्के असला तर नऊ टक्के मा शासन जो आपला राज्य आहे त्याला आणि नऊ टक्के हा केंद्र शासनाला, असं त्याच्यामध्ये त्यांनी स्लॅब केला होता. परंतु नंतर ना मग हे दोनच स्लॅब आता ठेवले त्याच्यामध्ये, पाच टक्के आणि आता अठरा टक्केच ठेवले आहेत, बारा आणि अठ्ठावीस टक्के काढून टाकलेले आहेत. आता एक स्थिरता, एक अर्थव्यवस्थेला स्थिरता आली. आपला जो जी डी पी तुम्ही मध्यंतरी मी साडेसहा काहीतरी सांगितलं होतं, आता तो सातचा पार झाला आहे मित्रांनो. तुम्ही म्हणत असाल की तो अमेरिकन टॅरिफ वगैरे लावला आहे, काय फरक पडत नाही. भारत देशामध्ये इतकं जबरदस्त आपलं भारतामध्येच आपलं मार्केट आहे की ह्या वस्तू आपण खरेदी करतोय. आता काही लोक स्वस्त झाल्यामुळे जिथे दोन वस्तू खरेदी करायच्या तिथं तीन वस्तू खरेदी करतील, कारण ते स्वस्त तसं झालेलं आहे. आणि आपल्याकडे दसरा दिवाळी म्हटलं की सगळ्या काही गोष्टी खरेदी करण्यात येतात आणि त्याच्यामध्ये आपल्याला स्वस्ताही. मग ज्या कंपन्या आहेत तर त्या स्वस्त ह्या करतील का, त्या भाव वाढवतील? जी एस टी तर कमी होईल पण त्या भाव वाढवतील का? हे संपूर्ण आता माहिती घेऊया मित्रांनो. पहिले आपण पाहूया की कोणता कोणता स्लॅब. आता झिरो स्लॅब झालेला आहे. झिरो स्लॅबवरती बघा, आधीपूर्वी अनेक वस्तूवरती विविध जी एस टी होते, त्याच्यामध्ये रोटी, पठारा, दूध, पनीर, जीव जीवना जीवनावश्यक व औषधे जे आहेत ते आपल्याला आरोग्य विमा होता त्याच्यामध्ये, शाळा विद्यालय साहित्य होतं जसं पेन्सिल वगैरे ह्या ज्या काय सगळ्या गोष्टी असतात त्याच्याविषयीसुद्धा जे शाळा विद्यालय वगैरे आहे तर त्याच्यावरती आता झिरो टक्के झालेला आहे. विमा हा खास करून मित्रांनो आपल्यासाठी फार महत्त्वाचा आहे की आपले सुपरवायझर आणि जे आपली सिनियर आहे ते एस ओ वगैरे आहे ते सिनियर एस ओ आहेत, त्यांचा जो ई एस आय सी आहे तो ई एस आय सी त्यांना नाही आहे, तर त्यांना त्यांच्या आरोग्यासाठी त्यांच्या कुटुंबांसाठी कोणतं ना कोणतं पॉलिसी एखादी घ्यावं लागते. त्या पॉलिसीवरती आता झिरो टक्के. आणि याच्यामध्ये सुद्धा निर्मला सीतारामननी प्रत्येक गोष्टीचं याच्यावरती बारकाईनं अभ्यास केलेला आहे, प्रत्येक ह्याला विचारून त्या सगळ्या काही गोष्टी केलेल्या आहेत. त्यामुळं हे करणं फार जरुरीचं आहे. आणि हे करणार हे सुद्धा झिरो पर्सेंटेज झाल्यानंतर त्याचा जो कमतरता आहे, कमी झालेला आहे, ते परवडण्यासारखं आहे आणि ते घेण्यासारखं आहे, त्यामुळे ते घेतील. आता आता पाच टक्के स्लॅब झाला आहे, पहिला बारा आणि अठरा टक्के होता. खरेदी दैनंदिन वस्तू जसं साबण, शॅम्पू, टूथपेस्ट, तेल, बटर, तूप, खाद्यपदार्थ, कृषी उत्पन्न, इलेक्ट्रिक वाहनं, शैक्षणिक साहित्य, चष्मे, परत ट्रॅक्टर, कृषीचे साहित्य जे होते ते ते आता त्याला एकदम कमी दरामध्ये हे केलेलं आहे. तो पाच टक्के स्लॅबमध्ये गेला, त्याला अठरा टक्के बारा टक्के स्लॅब होता, तो झटक्यात त्याच्यावरती पाच टक्के स्लॅबमध्ये आलेला आहे मित्रांनो. म्हणजे इथून पुढं आता बावीस तारखेनंतर तो होणार आहे. आता अठरा टक्के जो अठ्ठावीस टक्के आणि अठरा टक्केच होता, म्हणजे अठ्ठावीस टक्के होता तो अठरा टक्के कोणतं कोणतं झालेलं आहे. लहान कार्स ज्या आहेत, ते फोर व्हीलर ज्या आहेत त्या, छोटी डिझेल जे कार आहेत त्या, नंतर दीडशे सी सीपर्यंतच्या मोटर बाईक्स आहेत त्या, सिमेंट बांधकाम साहित्य, टी व्ही, ए सी, परत फ्रीज, वॉशिंग मशीन, गृह उपयोगी साहित्य जे आहे ते. आता रिअल इस्टेटमध्ये सुद्धा मित्रांनो ह्या सगळ्या काही गोष्टी ज्या तुमच्या स्टील, आपल्या लोखंड लागतं, सगळ्या काही गोष्टी, सिमेंट वगैरे सगळ्या काही गोष्टी लागतात, हे स्वस्त आता होणार आहे. घर बांधकाम स्वस्त झाला ते ऑब्व्हियसली त्याच्यावरचा जो कर दर जो आहे तो कमी होतो आणि येत्या काळामध्ये आपला रेपो रेटसुद्धा कमी होण्याचा आहे. <clears throat> पंतप्रधानांनी त्याच्यावरती सुद्धा भाष्य केलेलं आहे की ते सुद्धा कमी करण्याचा त्यांचा मानस आहे. रेपो रेट जर कमी झाला तर काय होतं, गृहनिर्माण आपण जे काही खरेदी केलेलं आहे त्याच्यावरती गृहकर्ज जे आहे ते कर्जामध्ये आपल्याला आणखीन सूट मिळते, त्याच्यामध्ये आणखीन कमतरता येते. जसं आता आठ टक्के असेल, सात टक्के असेल, त्याच्यामध्ये कमी रेपो रेट केल्यानंतर अजून कमी त्याच्यामध्ये ते सुद्धा होणार आहे आणि येत्या काळामध्ये ते सुद्धा होणार आहे. हे नक्कीच मित्रांनो त्याच्यामध्ये आहे. आता चाळीस टक्क्याचा स्लॅब होता ना मित्रांनो, तो मात्र महागड्या गाड्या, लक्झरी कार जे आहेत ते, मोटरबाईक जसं दीडशे सी सीच्या वरची जे आहेत ते ते असं सगळ्या काही गोष्टी हे त्याच्यामध्ये ठेवण्यात आलेल्या आहेत. झिरो स्लॅब आपल्याला जो आहे तो कशावरती स्लॅब लागणार नाही, तो पण छान आहे मित्रांनो. ह्या सगळ्या काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये अजून बऱ्याचशाच आहेत, मी थोडक्यात तुमच्यासमोर ह्या गोष्टी ठेवल्या. अजून बरेचशाच गोष्टी याच्यामध्ये आपल्याला माहिती पडतील की कशा पद्धतीनं त्या आणखीन वस्तू वगैरे आहेत. बऱ्याचशाच थोडक्या थोडक्यातमध्ये जीवनावश्यक वस्तू म्हणजे सगळ्या डाळी वगैरे, तेल वगैरे सगळंच आलं ना त्याच्यामध्ये, तर या सर्व काय गोष्टीवरती कमतरता येणार आहे, कमी होणार आहेत. आणि वित्तमंत्री आपले निर्मला सीतारामन यांनी सांगितले की प्रत्येक राज्यातले जे काही <clears throat> GST councils, आता महाराष्ट्रामधून पाहिलं तर अजितदादा आहेत, काही राज्यामध्ये मुख्यमंत्री असतात, परंतु महाराष्ट्रातून अजितदादा त्या GST काउन्सिलचे सदस्य आहेत आणि ते प्रत्येक मिटिंगला त्यामध्ये असतात. आणि दादांनी पहा मध्यंतरी याच्यावरती सुद्धा भाष्य केलं होतं, गेले पाच सहा महिन्याच्या पाठीमागे असेल कदाचित नवीन सरकार हे स्थिरता आलं होतं आणि त्याच्यामध्ये दादांनी बोललं होतं की अशा काही गोष्टी चालू आहेत आणि लवकरच आम्ही जे महागाई वाढत आहे, महागाईवरती कंट्रोल कसं <clears throat> केलं जाईल याच्यावरती केंद्राशी सगळं राज्यांशी आमची चर्चा चालू आहे. आणि ते आज कुठे आपल्याला फलित पाहायला मिळतंय की बाबा रे चला बावीस तारखेपासून. आणि निर्मला सीतारामन यांनी मी थोडंसं एक दिवस आणखीन थांबलो आणि त्यांचं सगळं काही जे संभाषण आहे त्यांना विचारलेला प्रश्न त्यांचे त्यांनी उत्तरं दिली की बाबा कंपन्या ज्या आहेत त्या कंपन्या अशा करणार नाहीत ना, तुम्ही तर GST कमी करताल पण त्यांचं ते रेट आहे तर ते रेट वाढवतील, तर त्यांनी त्यांनी सांगितलं नाही, आवर्जून त्यांनी केंद्र शासनानं असंच त्यांना निर्देश दिलेले आहेत की ज्या वस्तू ज्या दर आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला अजून काय कमी करता येतील, त्याच्यामध्ये GST तर आपण कमी करतोय, तर अजून स्वस्त त्याच्यामध्ये करा, अजून त्याच्यामध्ये रेट्स कमी करा, असं काही त्यांच्या जे काही कंपन्याज आहेत, जे काही काउन्सिल्स असतात त्यांच्याशी, जे मंडळं किंवा इतर काही असतील संघटना वगैरे त्यांच्याशी त्यांनी चर्चा तशी केलेली आहे. आणि चर्चेतून त्यांना ते त्यांना सांगण्यात आलं आहे की हो, आम्हीसुद्धा त्या परीनं प्रयत्न करणार आहोत. म्हणजे येत्या काळामध्ये जे स्वस्त होणार आहेत मित्रांनो, जसं आपल्या भारतामध्ये इतर राज्यामध्ये सर्वांच राज्यामध्ये सगळ्या काही गोष्टी आहेत, वेगवेगळ्या राज्यामध्ये आपण आपल्याकडे काय एखादं जास्त उत्पन्न असेल तर आपण दुसऱ्या राज्यामध्ये किंवा परदेशामध्ये, आता आपण इतर देशामध्ये, आता आपण अमेरिकेमध्ये ऑफिसला आपलं सगळ्यात जास्त मार्केट जे होतं ते अमेरिका होतं. आपलं द्राक्षे, आपलं आंबेसुद्धा, फळं जे आपण आहे तर त्या त्या ठिकाणी पोचवत होतो, इतर धान्य वगैरे औषधं सगळं जात होतं. ते आता टॅरिफ जास्त लागल्यामुळे तिकडे जाणार नाही आहे का, तर एक्सपोर्टवरती काय परिणाम होईल का, तर नाही आहे मित्रांनो, आपल्याला एक्सपोर्टवरती परिणाम होईल नाही. भारताने लगेच त्याचा <clears throat> डायव्हर्ट केलेला आहे. मी आमच्या आज सांगली जिल्ह्यामध्ये विविध आपले शेतकरी आहेत तर त्यांच्याशी सुद्धा आम्ही चर्चा केली की त्यांनी आता द्राक्ष वगैरे सगळे आता चटणी वगैरे चालू आहे त्यांची, तर त्या काय ज्या कंपन्या आहेत ज्या एक्सपोर्ट करतात त्या कंपनीने तसा करार केलेला आहे. त्यामुळं काय असं जास्त काळजी करण्यासारखं काही नाही आहे, कारण आपल्याला लगेच पंतप्रधानांनी त्याचं डायव्हर्टेशन करून इतर देशांशी करार, फटाफट करार जे आहेत ते कशा पद्धतीनं डॉलरला मध्ये न घेता आपल्या रुपयामध्ये कसे त्याला लेनदेनची चर्चा करता येईल, घेता येईल, खरेदी विक्री करता येईल. कारण प्रत्येक देशामध्ये असं होतं की तुम्ही डॉलर्सच व्यवहार करायचा, अशा सगळ्या गोष्टी होत्या. तर डॉलरला पण बाजूला केलं, अमेरिकेला पण बाजूला केलं, इतर देशांची जवळजवळ पन्नास देशांची चर्चा चालू आहे, तीस देशांची झालीसुद्धा, करारसुद्धा झाले. तर म्हणजे आपलं इकडं मार्केट जे होतं ते इकडं मार्केट होईल, थोडंसं डायव्हर्टेशन होईल, थोडं या देशात थोडं त्या देशामध्ये. आपल्याला जेवढं अमेरिका खरेदी करत होतो तेवढं एकच देश काही खरेदी करणार नाही, परंतु भरपूरशा मागणी आहेत आपल्याकडे. आता बासमती चावल जो आहे, जो आपला तांदूळ जो आहे तो बासमती तांदूळ तो जपान जास्त खरेदी करतो, जपानकडून मागणी येते बासमती तांदूळ, त्यांना खूप आवडला. तिथेही तांदूळ शेती होते, पण त्यावेळेस तांदूळ शेती जी आहे त्यांच्याकडं ती कमतरता झाल्यामुळे त्यांनी मागणी केलेली आहे की आम्हाला हे जास्त प्रमाणामध्ये पाहिजे. आता तुम्ही मार्केटमध्ये पाहत असाल की बासमतीचा तांदूळसुद्धा ते निर्यात जास्त प्रमाणामध्ये करण्याच्या ह्याचा भारत देशाचा आहे. म्हणजे सगळ्या काही गोष्टी आपल्या शेतकऱ्यांच्यासाठी मित्रांनो, पहा शेतकऱ्यांच्यासाठी आहे का ह्या सगळ्या काही गोष्टी, आणि आपण शेतकऱ्यांची मुलं आहोत म्हणून हे तळमळीनं थोडंसं सांगावंसं वाटतं, थोडंसं ऐका रे मित्रांनो, ह्या सगळ्या काही गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. आपल्याला स्वस्ताही या सगळ्या काही गोष्टी येतील, आपल्याला मार्केटमध्ये स्वस्त होईल, आपल्यासाठी सुद्धा या सगळ्या काही गोष्टी स्वस्त जर झाल्या तर आपल्याला महागाईचा, आपल्या जो पगारावरती पडणारा जो बोजा होता अतिरिक्त आपला जो जास्त जास्त रुपये आपले जायचे खर्च व्हायचे ते कुठेतरी आता कमी होतील. त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला बॅलन्स त्याच्यामध्ये राहतील, नक्कीच राहतील, कारण हे स्वस्त सगळ्या काही वस्तू होणार आहेत आणि स्वस्त वस्तू झाल्या तर त्याचा फायदासुद्धा होणार आहे. आता आपण जाऊया, तुम्ही म्हणत असाल की मित्रांनो ते काय आहे आपलं किमान वेतनाचं काय होणार आहे, तर किमान वेतनाचं सुद्धा मित्रांनो येत्या काळामध्ये, कारण मुंबई महानगरपालिका आहे, इतर स स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आहेत का नाही, म्हणजे येत्या काळामध्ये निवडणुका होणार आहे तर चांगलंच आपल्यासाठी आहे. निवडणुका म्हटलं की त्याच्या आधी काही ना काही तर सरकार करणार, म्हणजे हे किमान वेतनसुद्धा. हा व्हिडिओ मित्रांनो सेव्ह करून ठेवा माझा. नक्कीच मित्रांनो हा अंदाज मी सगळ्या काही गोष्टीचा जेवढा आता ना अभ्यास केला आहे किंवा जेवढ्या मला ज जसं समजलं आहे त्या अंदाजाने मी ह्या सगळ्या काही गोष्टी की नक्कीच आपल्याला ते सुद्धा दिवाळीच्या आधी जर बिगुल जर वाजलं की बाबा हा आता हे निवडणुका होणार आहे तर त्याच्या आधी हे किमान वेतनसुद्धा लागू करेल शासन आणि भरघोस आणि चांगल्या पद्धतीने असणार आहे. ते सर्व कामगार त्याच्यामध्ये सुखासमाधानाने असणार आहे, तर अतिरिक्त जास्त पण नाही आणि कमी पण नाही प्रमाणामध्ये जे सगळ्यांना परवडेल अशा ह्याच्यामध्ये असणार आहे आणि चांगल्या पद्धतीनं नक्कीच असणार आहे. कारण त्याच्यावरती वेगळं मंडळ स्थापन केले, त्याच्यामुळे समिती मंडळ जे आहे ते स्थापन केले, ते काम सध्या त्याच्यावरती चालू आहे आणि म्हणूनच ते बनवलं आहे त्याच्यासाठी, तेवढ्यासाठी ते बनवलं आहे की सगळ्यांची चर्चा विनिमय करून त्याच्यामध्ये सगळे आहेत, कामगार प्रतिनिधी आहेत, तुमचे मालक प्रतिनिधीसुद्धा त्याच्यामध्ये आहेत, आमदार पण आहेत त्याच्यामध्ये, म्हणून तर ते चांगलं असं बनवलं आहे. ती एवढ्या करताच मित्रांनो बनवलं आहे ना तर त्याचा फायदा लाँग टर्म होण्याकरता त्याचा फायदा आहे. म्हणूनच सरकार आहे ते हे थोड्या ह्याच्यामध्ये विचार करत नाहीत, लाँग टर्म विचार करतं की भविष्यामध्ये कशा पद्धतीनं आणि काय <clears throat> फायदा आणि कशा. तुम्ही पाहत असाल की नवीन नवीन जी आर आता येत आहेत, सरकार धडाधड निर्णय घेत आहेत. कामगार कायद्यामध्ये सुद्धा बदल तो सुद्धा आता नवीन मंत्रिमंडळामध्ये निर्णय झाला, येत्या काळामध्ये त्याचासुद्धा कायद्यामध्ये नवीन रूपांतर होऊन ते सुद्धा लवकरच लागूसुद्धा होईल मित्रांनो. आणि म्हणूनच शासन धडाधड निर्णय घेते तर हा सुद्धा निर्णय येईल मित्रांनो. तुर्तास आपण थांबूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूच आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.